नमस्कार, मी वर्षा, वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे तुम्ही बघू शकता मी डबल पत्री दोरा वळून घेतलेला आहे सुईमध्ये आणि आपण आता म्हणजे हुकाचे घर न करता आपण त्याला डायरेक्टली असं धाग्याने कसं स्टिच करून बनवू शकतो ते हुक लावण्यासाठी काजं, ते तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे डबल टाका टाकून घेतलेला आहे. तर तुम्हाला आणखीन जाड हवं असेल तर तुम्ही दोन तीन टाके टाकले तरी चालेल. आता हे सुईच्या मागच्या साईडने वरती करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि त्यानंतर पुन्हा आपण अजून एक डबल टाका देऊन घेत आहोत इथे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून ते थोडंसं जाड होईल. अजून तुम्हाला तीन पदरी घ्यायचं असेल तर तुम्ही आणखीन एक टाका देऊ शकता. आता हे बॅक साईडनी सुईच्या असं करून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित अशी गाठ मारून म्हणजे गाठ मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने, बरोबर त्याला गाठ बसते, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने ते आपल्याला काजं तयार करून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे ब्लाऊज आपला फाटत नाही जेव्हा हुका लावतो ना तिथे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, एकदम सावकाश आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजेल असंच हा व्हिडिओ दाखवत आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक नक्की करा. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, फुकट आहे. या पद्धतीने बघू शकता तुम्ही आपलं हे पूर्ण टाके टाकून झालेले आहेत. या पद्धतीने व्यवस्थितमध्ये बोटाने हे करत करत आपण हे टाके घालून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आणि आता आपण हे बघा, तुम्ही बघू शकता जवळून पण दाखवते मी तुम्हाला. आणि आता आपण ही खालच्या साईडने सुई काढून घेत आहोत आणि इथे पण आपण व्यवस्थित पॅक करून घेत आहोत या पद्धतीने, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण इथे पण एक गाठ बांधून घेत आहोत, डबल गाठ बांधून घ्यायची जेणेकरून ते पक्कं राहील अशा पद्धतीने, बघू शकता तुम्ही. आणि आता दोरा आपण हा कट करून घेत आहोत या पद्धतीने, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपलं काजं तयार करून झालेलं आहे, जिथे आपण हुक लावण्यासाठी घर पण बनवत असतो ना. आता त्याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक काजं हे बघा तुम्ही कसं तयार झालेलं आहे विणल्यासारखं. आणि आता दुसरं पण एक काजं आपण तुम्हाला बनवून दाखवतोय, तर बघू शकता तुम्ही याच प त्याच पद्धतीने आपण याला आपण असं अगोदर हे दोन पदरी धा धागा सुईत ओवून घेतलेला आहे आणि त्याला आपण असे डबल आणि टिबल घेत आहोत, म्हणजे आणखी थोडंसं जाड होईल. ते दोन पदरी घेतलं होतं, आता हे आपण तीन वेळेस टाका टाकून घेतलेला आहे इथे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि त्यानंतर त्याला पण असंच सुईच्या मागच्या बाजूने असं मध्ये घालत घालत व्यवस्थित गाठ बांधून घेत राहायचं आहे आणि खूप पक्कं होतं ते अशामुळे.